Rahaupdatenews.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray नेते संजय राऊत जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येण्याआधी जळगाव जिल्ह्याचे शिवसेना शिंदे गटाचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या प्रतिक्रिया. Bureau report Murad Patel, Jalgaon.
Ajit Pawar गटाचे बबन शिंदे सुद्धा शरद पवार गटात जाणार असल्याची चर्चा सुरू आहे.
हे बघा, निवडणुका आल्यानंतर कोणी आमच्याकडे येईल, कोणी त्यांच्याकडे जाईल, ये तो चलता है भाई. बस में तिकीट नहीं मिला तो दूसरे बस में बैठते हैं, तसं चालतंय.
भाऊ, एकनाथ शिंदे आणि अजित एकनाथ शिंदे आणि अजित
भाऊ उद्या हा मला
उद्या संजय राऊत भेटायला येतात जळगाव जिल्हा दौऱ्यावर.
हा मग आता त्यांचं काम आहे.
जिल्हा
जळगाव जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये सरसेनापती जे बाले बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना प्रमुख यायचे आणि जळगावचं नाव घ्यायचे, त्या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना कुठे आहे हे बघायला संजय राऊत उद्या येत आहेत. किती जागा लढतात हे मला माहीत नाही आहे.
भाऊ, जळगाव ग्रामीण ज-
जळगाव जिल्हा ग्रामीणचा उमेदवार अद्यापही उबाठाचा ठरलेला नाही. भाऊ, आपण या ठिकाणी बोलला होता त्यांच्याकडे.
हे त्यांच्या पक्षाचा विषय आहे, त्यांनी काय करावं काय नाही करावं हा त्यांचा विषय आहे. पण मी जे बोललो आहे ते मागच्या काळातलं सत्य आहे.
भाऊ, एक चर्चा आहे की अ, देवकर आप्पा जे आहेत ते शिवसेनेच्या मार्गावरती आहेत आणि त्यांच्या त्या मा- शिवसेनेच्या या मार्गावर असून अ, जळगाव ग्रामीणमध्ये ते तुमच्या विरोधात उभे राहणार आहेत अशी चर्चा आहे.
मला गद्दार म्हणणाऱ्या लोकांनी आता गद्दारी करावी, मला आनंद आहे. काही लोक मलाच गद्दार म्हणत होते, आता तिकीट मिलने के लिए काही लोग पक्षांतर करेंगे तो उनको क्या साधू बोलेंगे आप? हाँ ठीक है.
भाऊ
आयात केलेला उमेदवार उभा करावा लागेल हे मी भाकीत केलेलं आहे आणि ते होणार आहे.
भाऊ मंत्रालयात तिजोरी साफ करण्याची स्पर्धा लागलेली आहे. महायुती लोकांना मूर्ख बनवण्याचं काम करताय असं
अरे गल्ला होता वापरताना आला, ते दाढीवाल्या एकनाथ शिंदेने वापरला आहे, देवेंद्रजींनी वापरला, अजितदादांनी वापरला आहे. महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. एवढे महामंडळ जे समाजाचे होते ते करण्याची अक्कल कधी यांना आली नाही. सांगायचा अर्थ असा आहे की जे करतायत, एक मुख्यमंत्री आहे की जो दोन वर्षामध्ये चौदा वेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये आला, रेकॉर्ड आहे हे, आणि पंधरा वेळेस आठ तारखेला येत आहेत. ठीक आहे, मा सांगायचा अर्थ असा आहे की काम करणारा मुख्यमंत्री आहे, काम करणारे उपमुख्यमंत्री आहे, गरगर गरगर फिरणारा मुख्यमंत्री आहे आमचा. त्यामुळे जलते है सब लोग उस पे. हां,
एकनाथ शिंदे आणि अजित पवारांपासून लांब राहा असं म्हणताय ते अमोल कोल्हे.
हे मला माहीत नाही, मला जे माहिती आहे ते मी बोललो. चलो भागो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.